Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. मोका गुन्ह्यातील टोळी प्रमुख संशयित आरोपी उमेश आरबोळे याचा जामीन मंजूर. खून प्रकरणी मोका अंतर्गत गुन्ह्यात अटक केलेल्या उम्याभाई गँगचा प्रमुख उमेश भाऊसो आरबोळे, वय 32, राहणार गावभाग इचलकरंजी याची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दिले असल्याचे संशयित आरोपीचे वकील ॲडव्होकेट शिवकुमार लकडे व ॲडव्होकेट मिसबा सोलकर यांनी सांगितले. दिनांक 11 डिसेंबर 2018 रोजी दुपारी 2च्या सुमारास बिरदेव वाचनालय येथे कोयता व रॉडने हेमंत ठाकूर देसाई याचा भर दिवसा खून करण्यात आला होता. अशा आशयाची फिर्याद दिनांक 11/12/2018 रोजी इचलकरंजी गावभाग पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार उमेश आरबोळेसह अन्य 6 जणांना पोलिसांनी अटक केली होती व त्यांच्याविरुद्ध मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. त्यानंतर त्यांना पुणे येथील मोका न्यायालयात हजर केले. त्यावेळी उमेश आरबोळे याचा विशेष मोका न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. मात्र माननीय न्यायालयाने तो नामंजूर केला. त्यामुळे उमेश आरबोळे यांनी मुंबई उच्च न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला. दरम्यान सदर कामी संशयित आरोपी उमेश आरबोळे याच्या वकिलांनी त्यास जामीन मिळण्यासाठी केलेल्या अर्जावर न्यायालयात सुनावणी झाली. सुनावणीत संशयिताचे वकिलांनी दाखल केलेले विविध न्यायालयाचे निवाडे, खटला चालविण्यास विलंब व युक्तिवाद तसेच आरोपीस यापूर्वी कोणत्याही गुन्ह्यासाठी शिक्षा झालेली नाही. फिर्यादीने फिर्यादीत हजर केलेले कथन व माननीय न्यायालयात दिलेली जबाबातील विसंगती न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली. न्यायालयासमोर सरकार पक्षाने मांडलेले म्हणणे व युक्तिवाद तसेच बचाव पक्षाचा युक्तिवाद याचा विचार करून न्यायालयाने सदर संशयित आरोपी उमेश आरबोळे यास 50,000 रुपयाचे लायक जामिनावर मुक्त करण्याचा आदेश दिला. सदर कामी आरोपीतर्फे ॲडव्होकेट शिवकुमार लकडे व ॲडव्होकेट मिसबा सोलकर यांनी काम पाहिले. सदर घटनेची चर्चा संपूर्ण इचलकरंजी व शहर परिसरात असल्याने सदर जामीन अर्जावर सर्वांचेच लक्ष लागून होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.